हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलो आणि अलिबागला आल्यावर नेहमीच काहीतरी ऑथेंटिक बनवत असतो. बाजारात गेलो तर हे बघा, छानसा आपल्याला अख्खा अगदी ताजा हेकरू मिळाला आहे. त्यामुळे आज मी तुम्हाला आमच्या आगरी कोळी पद्धतीने ह्या हेकरूचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. हेकरूचं कालवण बनवण्यासाठी हा हक्काच हेकरू आहे. हे बघा, एकदम ताजा हेकरू आहे, थोडंही बर्फ लागलाय नाही. हा आपण कापून घेणार आहोत. नंतर ह्याच्यासाठी खोबऱ्याचं वाटण न करता लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, दोन कांदे तरी लसणाचे न सोलून घेतलेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, मूठभर कोथिंबीर. आपण हे मिक्सरला असंच फिरवून घ्यायचं आहे किंवा खलबत्त्यात ठेचून घेतलं तरी चालेल. लिंबा एवढी चिंच पाण्यात भिजत घातली आहे. दोन चमचे घरचा आगरी कोळी मसाला, एक चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि दोन ते तीन टेबलस्पून आपण तेल वापरणार आहोत. सर्वात आधी हे वाटण आहे ना, अगदी असं ना थोडंसं जाडसरच मिक्सरला मी फिरवून घेते आणि हा हेकरू पण आपण व्यवस्थित कापून घेऊया. हे बघा, पूर्ण आपण हा हेकरू कापून घेतला आणि हे बघा कशा मोठ्या मोठ्या छान ताज्या अशा तुकड्या पडल्यात. हे बघा किती मच्छी पडली आहे. आणि हे वाटण पण आपण मिक्सरला फक्त असंच फिरवून घेतलंय जाडसर. आता लगेचच कालवण बनवायला सुरुवात करूया. चुलीवर आपण हे एक पातेलं ठेवलं आहे. दोन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत आपण. तेल छान गरम करून घेऊया. आलं लसूण मिरची कोथिंबीरचं हे वाटण आहे, हे आपण तेलावर टाकूया. थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे. परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण हळद मसाला घालणार आहोत. एक चमचाभर आपण हळद घालणार आहोत. नंतर दोन मोठे चमचे हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे. ह्या मसाल्यामध्ये सर्व गरम मसाले असतात म्हणून एक्स्ट्राचा मी गरम मसाला वापरत नाही. आता हळद मसाला ह्या वाटणामध्येच व्यवस्थित आपण थोडा शिजवून घेऊया.
आता ह्याच्यामध्ये मी तांब्याभर पाणी घालते, म्हणजे ग्लासानी मोजलं तर दीड ग्लास वगैरे पाणी होईल. पाणी ॲड केल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जो चिंचेचा कोळ तयार केलेला, चिंच भिजत घातलेली ना, तो मी ॲड करते. चिंचेच्या ऐवजी तुम्ही कोकम वापरत असाल तर कोकम घातलं तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहे. थोडीशी उकळी येऊ द्या, नंतरच आपण मच्छी सोडणार आहोत ह्याच्यात. हे बघा, आपल्या कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता एक एक करून तुकडे आपण ह्याच्यात सोडूया. हे बघा, तुकडे आपण कालवणात सोडल्या का अगदी अलगद हाताने त्याला खूप असं ना जास्त पळीने हलवायचं नाही. आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत आणि आठ ते दहा मिनिटासाठी मीडियम विस्तव ठेवणार आहोत आणि त्याच्यावर हे कालवण शिजवून घ्यायचे. दहा ते बारा मिनिटं झालेत. हे बघा, हे कालवण आपण शिजत ठेवलेलं अगदी व्यवस्थित कालवण तयार झालंय. तुकडी पण बघा कशी व्यवस्थित शिजली आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर आणि आता झाकण ठेवते. विस्तव पूर्णपणे ह्याची बंद करूया. वाफ थोडी कमी झाली ना का आपण हे कालवण सर्व करणार आहोत. वाफ पण थोडी कमी झाली आहे, झाकण काढूया. हे बघा, तुम्हाला बघूनच कळेल किती सुंदर आणि चमचमीत असं आपलं हे हेकरूचं कालवण तयार झालंय. हे कालवण आता ह्या सर्विंग प्लेटमध्ये मी सर्व करून घेते. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीने हेकरूच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण कधीतरी आमच्या पद्धतीने हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या हेकरूच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.